तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Railway मंत्री जे आहेत अश्विनी वैष्णव यांनी काल नवीन DPR संदर्भात आता सूचना काढलेल्या आहेत आणि हा जो आत्ता प्रस्तावित आहे पुणे नाशिक त्याच्यामध्ये बदल होतोय, याला अडथळा GMRT ठरतोय. एकूण आपली भूमिका कशी आहे आणि काय आपण पुढे?
मला वाटतं हीच गोष्ट मी वारंवार सांगत होतो जेव्हा अनेकांनी वेगवेगळे याचे अर्थ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु GMRTमुळे GMRTने ऑब्जेक्शन घेतल्यामुळे पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेला अडथळा होतो, ही वस्तुस्थिती आहे आणि हे माननीय रेल्वे मंत्र्यांनी संसदेत सुद्धा सांगितलं होतं. यावर माझं म्हणणं हेच आहे की GMRTने यामध्ये नवीन संशोधनाचा विचार करून यामध्ये तोडगा काढावा. जो तोडगा काढला तर GMRT जुन्नर तालुक्यात 1996 पासून आहे आणि त्यामुळे जुन्नर तालुक्यामधल्या अनेक डेव्हलपमेंटच्या प्रोजेक्ट्सना अडथळा येतोय, तर याचं कॉम्पन्सेशन तालुक्याला मात्र कुठेही मिळालेलं नाही आहे. कुठेही केंद्र सरकारच्या विशेष योजना या तालुक्यामध्ये प्राधान्यक्रमानं येत नाही आहेत. मग या शेतीपूरक योजना असतील, पर्यावरणपूरक योजना असतील, सोलर क्लस्टर असतील, ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्रीज असतील, यासुद्धा तालुक्याला मिळत नाही आहेत. आणि आता या सगळ्या न मिळाल्यामुळे तालुक्याचं जे संपूर्ण चरितार्थाचं महत्त्वाचं साधन शेती आहे, हा शेतीमाल देशात सहजपणे जाण्यासाठी रेल्वेचा जो उपयोग झाला असता, रोड कॉस्टच्या 1/3 कॉस्टमध्ये रेल्वेने गेलं असते, याला सुद्धा आता अडथळा आलेला आहे. तर माझी विनंती हीच आहे की GMRTला विरोध नाही, परंतु अशा पद्धतीनं जर GMRTनं आडमुठी भूमिका घेतली तर उद्या विकासाच्या आड येणारा प्रकल्प म्हणून GMRTची ओळख होऊ नये, अशी माझी स्वतःची या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून ही धारणा आहे, अशी इच्छा आहे. आणि नवीन तंत्रज्ञानाचा, नवीन शास्त्राचा वापर करून GMRTने यावर एक सुयोग्य असा तोडगा सुचवावा, जेणेकरून GMRT आणि रेल्वे या दोन्ही गोष्टी तालुक्यात राहतील, दोन्ही गोष्टी तालुक्याचा फायद्यासाठी, तालुक्याच्या विकासासाठी कारणीभूत ठरतील.
सत्यजित तांबे यांनी देखील ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की जसं माझा मतदारसंघ असेल किंवा खेड, आंबेगाव, जुन्नरमधले जे काही लोकप्रतिनिधी आहेत या बाबतीत पुढच्या काळामध्ये लढा उभारतील.
ते 100% तुम्ही बघतात की संसदेमध्ये मी सातत्याने ही गोष्ट मांडतो. यामध्ये समन्वय करण्यासाठी अनेक बैठकासुद्धा मी आयोजित केल्या होत्या आणि या पुढील काळातही Pune Nashik semi high speed railway व्हावी या दृष्टीनं माझे प्रयत्न हे सुरू राहतील, कारण हा या भागाच्या विकासाचा एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा आपण पर्यावरणाची गोष्ट करतो तेव्हा भारत हा ऑइल इम्पोर्टिंग देश आहे आणि ऑइल इम्पोर्टिंग करणाऱ्या देशामध्ये जर रेल्वे झाली तर 1/3 खर्चामध्ये ही मालाची वाहतूक होते. मग तो शेतमाल असेल, पुढे इंडस्ट्रीयल, पलीकडे सिन्नर MIDC आहे, इकडे चाकण MIDC आहे, या सगळ्याचा जो औद्योगिक जी वाहतूक आहे ही औद्योगिक वाहतूकसुद्धा रेल्वे मार्गानं जास्त सुकर होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, पुढे जाऊन रस्त्याची कितीही कामं झाले तरी वाढणाऱ्या लोकसंख्येनुसार याच्यावर पुन्हा वाहतुकीचा जो ताण येणार आहे हा कमी होण्याच्या दृष्टीनं सुद्धा हा मार्ग होणं अत्यंत गरजेचं आहे. ज्याला आपण गोल्डन ट्रायंगल म्हणतो, मुंबई, पुणे आणि नाशिक, हा महाराष्ट्राचा जर गोल्डन ट्रायंगल आपण म्हणत असू तर पुणे आणि नाशिक याला जोडणारा रेल्वे मार्ग हा केवळ पुणे आणि नाशिक या दोन शहरांना जोडत नाही, तर ब्रॉडगेजवर हा रेल्वे मार्ग असल्यामुळे उत्तर भारतातलं रेल्वे नेटवर्क आणि दक्षिण भारतातलं रेल्वे नेटवर्क या दोन्हीला हा जोडला जातो.
आत्ताचा जो प्रस्तावित आहे तो पुणे शिर्डी अहिल्यानगर ते पुणे, आपण त्याच धर्तीवर जर पाहिलं तर पुणे सातारा आत्ता जो रेल्वे मार्ग आहे तो त्या पद्धतीने उपयोगाचा ठरत नाही, असंच याचं काहीसं होईल का?
नाही, माननीय रेल्वे मंत्र्यांनी दोन गोष्टींचा उल्लेख केला. त्यामध्ये पुणे नाशिक रेल्वे मार्गाचा पर्याय हा नाशिक शिर्डी किंवा पुणे शिर्डी हा पर्याय नाही आहे, हा या वेगळ्या मार्गाचं एक सर्वेक्षण होतं आहे असं माझ्या माहितीप्रमाणे माननीय रेल्वे मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे नगर पुणे किंवा नगर शिर्डी पुणे किंवा नाशिक शिर्डी पुणे हा रेल्वे मार्ग झाला त्याला आमचा विरोध असण्याचं काहीही कारण नाही आहे, कारण जेवढी जास्त ही दळणवळणाची साधनं उपलब्ध होतील तितका हा नक्कीच उपयोग राहणार आहे. पण हा मार्ग पुणे नाशिकला पर्यायी नाही आहे, तर पुणे नाशिकचा DPR हा नव्यानं काढला जाईल, नव्यानं केला जाईल असं जे सांगितलं जात आहे तो DPR होण्याआधी माझी GMRTला हीच विनंती की त्यांनी यामध्ये रेल्वेबरोबर कोऑर्डिनेट करून एक मध्यम मार्ग काढावा, एक तोडगा काढावा, जेणेकरून GMRTला बाधा न येता रेल्वेच्या प्रकल्पाला सुकर त्यांचा मार्ग व्हावा.
आत्ताच गावकऱ्यांनी तुमच्यासोबत संवाद साधला खोडदमधल्या, त्यांच्या काय समस्या आहेत ते समोर येत आहेत. त्यांचंही म्हणणं आहे की हा प्रकल्प जो आहे तो आमच्या प्रगतीला बाधा ठरतो.
म्हणजे आजही खोडदच्या ग्रामस्थांनी दिलेलं जर तुम्ही पत्र बघितलं तर खोडदच्या ग्रामस्थांनी हे जे पत्र दिलंय यामध्ये प्रस्तावित Pune Nashik semi high speed railway प्रकल्प हा पूर्वनियोजित मार्गावरूनच व्हावा. म्हणजे ज्या गावामध्ये GMRT आहे 1996 सालापासून त्या ग्रामस्थांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की आमच्या अनेक विकासाच्या प्रकल्पांना जो बाधा येतोय, रेल्वे हा आमच्यासाठी एक चांगला पर्याय, आमचा शेतमाल असेल किंवा प्रवासी वाहतूक असेल या सगळ्यासाठी एक चांगला पर्याय आहे आणि त्यामुळे जो आधी प्रस्तावित मार्ग होता त्यावरूनच रेल्वे व्हावी हे तिथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.